मासिक राशी भविष्य मेष ते मीन राशीला नोव्हेंबर हा महिना कसा असेल हे आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मासिक राशी भविष्य म्हणजे नेमकं काय, तर आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती दे देते. तसेच एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्याला कार्याला आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. तर सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. मेष राशी मेष राशी ही मंगळ ग्रहाची मालकी आहे. मेष राशीचे आराध्य हनुमानजी आहेत. फेवरेबल कलर लाल, रेड आणि राशी स्टोन मुंगा, रेड कोरल. मेष राशीच्या लोकांनी हनुमान चालिसाचा पाठ करावा. मेष राशीच्या लोकांनी हनुमानाच्या चा ओम हनुमंते मंत्राचा जप करावा. गणपती अथर्वशीर्षाचा जप करणे, श्री गणेशाची आराधना करून ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करा. तसेच खाली दिल्याप्रमाणे हे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं नाव या चरणाक्षरावरून राहू शकतं मेष राशीच्या लोकांना. त्यांना ठेवायचं असेल मेष राशीप्रमाणे तर हे चरणाक्षरे आहेत. तर आता आपण बघूया मेष राशीचं नोव्हेंबर महिन्याचं काय आहे. तर नोव्हेंबर वीसशे पंचवीस हा शुभ फळे प्रतिपादित होतील असे वर्तवतो आहे. आपली रास अग्नितत्वाची असून पुरुषप्रधान रास आहे. धाडस, महत्वाकांक्षा, कार्यामग्नता हे आपले विशेष गुण. या राशींचे चिन्ह मेंढा. येणारे नवीन वर्ष आपले जीवन समृद्ध करणार आहे. शुभ फळे प्रतिपादित होतील. या महिन्याच्या सुरुवातीपासून आपल्याला सकारात्मक घटना घटित होताना अनुभवास येतील. आपल्या जीवनात स्थिरता येईल. आपल्या विचारात सकारात्मकता येऊन आपण अधिक चांगल्या प्रकारे आपली कार्य पूर्ण करू शकाल. रखडलेल्या कामांना गती देऊ शकाल. समाजातील गुरुतुल्य तसेच सन्माननीय व्यक्तींचे मार्गदर्शन लाभेल, तसेच त्यांची मदत मिळेल. या कालावधीमध्ये चढत्या क्रमाने शुभ फळे मिळतील. आपण आपल्या कार्यक्षेत्रात, नोकरी, व्यवसाय, धंद्यात प्रगती करू शकाल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून विस्ताराच्या योजना आखू शकाल. नोकरीमध्ये वरिष्ठांच्या बरोबर चांगले नाते निर्माण होईल, तसेच त्यांचे सहकार्य मिळेल. कुटुंब परिवारातील सदस्यांचे वाढते सहकार्य समाधान देईल. धार्मिक तसेच सामाजिक कार्यात रुची घ्यावीशी वाटेल. या कामांच्या मध्ये सक्रिय योगदान देऊ शकाल. सहकुटुंब सहपरिवार धार्मिक पवित्र स्थळे भेट देऊ शकाल. मन अध्यात्मामध्ये रमेल. आपल्या हातून दानधर्म होण्याची शक्यता आहे. घरामध्ये मंगल कार्य ठरू शकते. कुटुंब परिवारातील तरुण तरुणींचे विवाह ठरतील. एकंदरीत मेष राशीचे फार छान भविष्य वर्तवलेले आहे नोव्हेंबर महिन्याचे. आता आपण जाऊया वृषभ राशीकडे.
वृषभ राशी आपली रास स्थिर पृथ्वीतत्वाची असून कलेची आवड असणारी आहे. वृषभ राशीत कृत्तिकेचे तीन चरण, रोहिणीचे चार, मृग नक्षत्राचे दोन चरण येतात. या राशींचे चिन्ह बैल आहे. वृषभ ही रास चंद्राची, या राशीवर शुक्रग्रहाची मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शविते. फेवरेबल कलर व्हाईट, राशी स्टोन हिरा डायमंड. वृषभ राशीच्या लोकांनी दुर्गा देवीची पूजा करावी आणि खाली दिलेले ही चरणाक्षरे. वृषभ राशीत समजा विजय नाव असेल तर ते वृषभ राशीत येणार. तर वृषभ राशी आप थोरा मोठ्यांच्या ओळखीतून लाभ, कुटुंब परिवारातील तरुण तरुणींचे प्रश्न सुटून भाग्योदय होऊ शकतो. त्यांना आपला आवडता जीवनसाथी निवडण्याची संधी मिळू शकते. प्रेमविवाह सफल होतील. विवाह ठरण्यातील अडचणी दूर होतील. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपला चांगला उत्कर्ष करू शका. मात्र आपल्या कार्यस्थळी वादविवाद व गैरसमज टाळणे हिताचे ठरेल. काही वेळेस कामानिमित्त दूरच्या तसेच जवळच्या अंतराचे प्रवास करावे लागतील, परंतु प्रवासात आपल्याला मौल्यवान वस्तू, वाहन इत्यादी सांभाळा. हरवणे किंवा चोरीला जाण्याची शक्यता आहे. इतरांचे सहकार्य लाभणार आहे. समाजातील विद्वान व थोरा मोठ्यांचे आशीर्वाद लाभतील. त्याचप्रमाणे मार्गदर्शन व सहकार्य लाभेल. एखादे किचकट कोर्ट प्रकरण संपेल. धनलाभ चांगला होईल. <clears throat> आर्थिक स्थिती मजबूत बनेल. व्यापार व व्यवसायामध्ये वृद्धी तर दिसेल. मात्र कलह टाळणे, भाऊबंदकीचा त्रास संभवतो. सामंजस्याने वागा. नोकरीच्या ठिकाणी अनुकूलता व्यापलेली दिसेल. तर एकंदरीत वृषभ राशीचे असे मिश्र पद्धतीचे राशी भविष्य आहे नोव्हेंबरचे. आता आपण वळूया मिथुन राशीकडे. मिथुन ही रास <clears throat> उत्तम ग्रहणशक्ती, अभ्यासवृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी, खेळकरसा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती. फेवरेबल कलर येलो, राशी स्टोन पन्ना इमराल्ड. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. आणि खाली दिलेले हे नावं जे आहेत या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. पुढचं मिथुन राशी द्विस्वभावी रास असून राशी स्वामी बुध आहे. उत्साह, ऊर्जा, नवनिर्मिती, चैतन्य व जीवनशक्ती काही प्रमाणात भोगशक्तीचे दिसून येते. मिथुन राशीचे चिन्ह तरुण स्त्री पुरुष युगुल आहे. नोव्हेंबर महिना त्यांचा कसा जाईल? तर या महिन्यात ग्रहमान संमिश्र असल्यामुळे कधी ऊन तर कधी सावली असा अनुभव येऊ शकतो. वास्तविक स्थितीचे भान ठेवून आपले कार्य पूर्ण करा. काही वेळेस मनाविरुद्ध निर्णय घ्यावे लागण्याची शक्यता आहे. पूर्वार्धात नोकरीमध्ये मात्र अनुकूल स्थिती निर्माण झालेली दिसेल. अपेक्षित घटना घटित होतील. नोकरीतील कामांमध्ये कार्यमग्न राहाल. परिणामतः त्याचे फळ सुद्धा मिळेल. जास्त वेळ द्यावा लागेल. काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील, परंतु शिस्त पाळा. वरिष्ठांच्या मताला प्राधान्य द्या. त्याचप्रमाणे राजकारण व गटबाजीपासून दूर राहा. नोकरी, धंदा, व्यवसायामध्ये स्थिती फारशी मनाप्रमाणे राहणार नाही. काही नवीन नवीन योजना अंमलात आणाव्या लागतील.
कामगारांचे प्रश्न अधूनमधून डोकेवर काढू शकतात, त्याकडे सकारात्मक दृष्टीने बघितल्यास समस्या सुटतील. कुटुंब परिवारात सुवार्ता मिळतील. कुटुंबातील मुलामुलींकडून त्यांच्या प्रगतीपर बातम्या कानी येतील. परंतु कुटुंबात तसेच कार्यक्षेत्रात, व्यवसायात, धंद्यात, नोकरीत काही अनपेक्षितपणे प्रश्न उद्भवू शकतात. त्याचा शांतपणे विचार करून मग निर्णय घ्या. पुढील राशी कर्क. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार, भाग्यशाली रंग दुधिया मिल्की, शुभरत्न मोती पर्ल आणि तुम्हाला दिलेला उपाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा आणि खाली दिल्याप्रमाणे तुमचे चरणाक्षर आहेत. नोव्हेंबर महिना सरकारी धोरणातून लाभ असे दर एकंदरीत दर्शवते कर्क राशी. कर्क राशीचे चिन्ह खेकडा आहे. सावकाश पण निश्चितपणे एखाद्या गोष्टीचा जाणीवपूर्ण पाठपुरवठा करतात. चंद्राच्या आधिपत्याखाली ही रास येते. व्यापार, व्यवसाय, धंदा अथवा नोकरी किंवा आपल्या कार्यक्षेत्रासाठी सदरील कालावधी अनुकूल आहे. चालू नोकरीमध्ये केलेल्या कष्टाचे फळ मिळून पदोन्नती अथवा वेतनवृद्धी मिळू शकते. परदेशी जाण्याचे योग आहे. एखादी नवीन जबाबदारी स्वीकारावी लागेल. व्यापार, व्यवसाय, धंद्यात विस्ताराच्या योजना आखू शकाल. चालू व्यवसायामध्ये नवीन नवीन संकल्पनांचा वापर यशस्वी होताना दिसेल. त्यामुळे व्यावसायिक उलाढाल वाढून नफ्याच्या प्रमाणात वाढ होईल. उत्पन्न वाढेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. नवीन भागीदारीविषयी विचारणा होऊ शकते. भागीदारीच्या व्यवसायात भागीदार पूर्ण सहकार्य देतील. त्याच्या मताला प्राधान्य देणे हिताचे ठरेल. ते व्यावसायिकीसाठी पोषक ठरेल. व्यावसायिक जुनी येणी येतील. वादग्रस्त येणी येतील. कुटुंब परिवारात नवपरिणितांना अपत्य लाभ. घरातील वातावरण बदलून जाईल. उत्साह आणि आनंद घर परिवारात व्यापून राहील. कुटुंब परिवारातील तरुण तरुणींचे विवाहविषयक प्रश्न सुटतील. घरामध्ये मंगल कार्य ठरेल. काहींचे प्रेमविवाह विद्यार्थ्यांना सुद्धा हा कालावधी अतिशय चांगला आहे. अपेक्षित यश मिळेल. त्याचप्रमाणे त्यांना आपल्या आवडत्या कार्यक्षेत्रात कार्य करण्याची संधी मिळेल. परदेशातूनही संधी प्राप्त होऊ शकतात. व्यवसाय धंद्यामध्ये बदलत्या सरकारी धोरणांचा फायदा झाल्यामुळे व्यावसायिक उत्पन्न वाढेल. जोडीदार चांगली साथ देईल. गुरुजनांची मदत मिळेल. त्याचप्रमाणे कुटुंब परिवारातील ज्येष्ठांची मदत मिळू शकते. पुढची रास सिंह. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा, उदार, भाग्यशाली रंग सुनहरा गोल्डन, राशी शुभरत्न माणिक्य रुबी. रोज सकाळी आंघोळीनंतर सूर्यदेवाला अर्धजल द्या. सूर्यस्तुती वाचणे, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे हे सिंहराशीला अतिशय लाभदायक ठरेल. आणि खाली दिल्याप्रमाणे चरणाक्षरे आहेत. नोव्हेंबर महिना अचानक धनलाभ दर्शवतो. सिंहरास अग्नितत्वाची असून स्थिर आहे. या राशीचे चिन्ह सिंह आहे. कोणत्याही प्रकारे माघार घेणे, पराभव स्वीकारणे यांना मान्य नाही. आत्मविश्वासाने कामे करतात. कुटुंब वत्सलता असते. काही शुभग्रहांचे योग आपल्या कारकिर्दीला एक नवी उभारी देतील. आपण आपल्या कार्यक्षेत्रात मोठे झेप घेऊ शकाल. व्यवसाय धंद्यात आपली स्वतंत्र ओळख मिळवाल. बदलत्या सरकारी नोकरां धोरणांचा फायदा विस्तार होईल. सरकारी माध्यमातून चांगले लाभ मिळतील. एकूणच आपणास घवघवीत यश प्राप्त होईल. कुटुंब परिवारातील वातावरण चांगले राहील. विवाहयोग्य तरुण तरुणींचे विवाह ठरतील. प्रेमात यश संपादन करू शकाल. कुटुंबातील गर्भवती महिलांनी स्वतःची काळजी घेणे अपरिहार्य ठरेल. आरोग्याकडे लक्ष ठेवणे हिताचे राहील. खाजगी कामानिमित्त अथवा आपल्या कार्यक्षेत्रीय कारणामुळे जवळचे तसेच दूरचे प्रवास करावे लागतील. प्रवासात सावध राहावे. दुखापतीची शक्यता, वाहनाच्या वेगावर नियंत्रण राहावे. उत्तरार्धात उष्ण उष्णताजन्य विकारांपासून सावध राहा. कुटुंब परिवारात निरनिराळ्या ठिकाणाहून शुभवार्ता मिळाल्यामुळे आनंदात भरच पडेल. जवळच्या व्यक्तींचे भाग्योदय होतील, पण उत्साहाच्या भरात आणि आत्मविश्वासाने धोका स्वीकारू नका. काही वेळेस अचानक धन लावाय लावायचे धन लाभाचे योग आहेत. जुगार सदृश व्यवहार टाळणे हिताचे राहील. मालमत्तेच्या व्यवहारातून आपणास चांगला फायदा होणार आहे. आर्थिक बाजू मजबूत राहील. आरामदायी वस्तूंवर खर्च खर्च होईल. पुढील राशी कन्या. कन्या ही बुधाची रास आहे. पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते. या राशी दोहरे व्यक्तीचा विद्वान, आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यावहारिक ज्ञान, भाग्यशाली रंग हरा हिरवा, ग्रीन. राशी शुभरत्न पन्ना, एमराल्ड व श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करणे. नियमित ओम महाविष्णू मंत्राचा जप करा. आपली रास पृथ्वीतत्वाची असून कुंडलीतील षष्ठ स्थानाची द्योतक आहे. बुद्धीचा कारक बुध याची स्वगृहीची बौद्धिक रास आहे. कन्या राशीचे चिन्ह कुमारी कन्या आहे. आत्मविश्वास टिकवून ठेवावा लागतो. नोव्हेंबर महिन्याचे कन्या राशीचे राशी भविष्य. या महिन्यात आपल्याला आर्थिक बाबतीत सावधानतेने पाऊल उचलणे हिताचे ठरेल. नव्या गुंतवणुका सध्या तरी नको. कुठल्याही जाहिरातबाजीला फसू नका. तसेच कोणाच्या गोड बोलण्याचाही बोलण्यालाही फसू नका. तेजी मंदी विषयक व्यवहार टाळा. तसेच निरनिराळ्या समारंभात अथवा कार्यात वादविवाद टाळण्याचा प्रयत्न करा, नाहीतर रंगाचा बेरंग होण्याची शक्यता आहे. सध्या थट्टा मस्करीतूनही कलह सदृश प्रसंग निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणाचीही थट्टा मस्करी करू नका. बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवा. कोणाचाही अपमान करू नका. उत्तरार्ध त्या मानाने शुभ जाईल. पती अथवा पत्नीचे योग भाग्य उजळेल. घरामध्ये शुभवार्ता समजतील. पती व पत्नीमधील मतभेद संपुष्टात येईल. कुटुंब परिवारातील मुला मुलींकडून मनाला आनंद देणारे वार्ता समजतील. कुटुंब परिवारातील वातावरण आनंदी आणि उत्साही राहील. उत्पन्न वाढेल. नोकरी, व्यवसाय, धंदा यातील वातावरण चांगले राहील. अपेक्षित घटना घडतील. अधिक उत्पन्न मिळेल. सहकुटुंब सहपरिवार प्रवासाचे नियोजन होईल. विद्यार्थ्यांना अधिक कष्ट घेण्याची आवश्यकता आहे. वेळेचे नियोजन उपयोगी पडेल. तसेच कुसंगत टाळणे महत्त्वाचे ठरेल. वाहन चालवताना वाहतुकीच्या नियमांचे पालन योग्य वेळी करा. तसेच वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवणे हितकारक ठरेल. पुढील राशी तुळा.
तुळा राशीचे हे व्हिडिओ पॉज करून तुम्ही वाचून घेऊ शकता. मी डायरेक्टच तुळा राशीचं भविष्य सांगतो, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. आपली रास वायुतत्वाची असून शुक्राच्या अधिपत्याखाली येते. तूळ राशीचे चिन्ह तराजू आहे. सारासार विचार करून निर्णय घेण्याचे कसब हे चिन्ह दर्शवते. मिलनसार वृत्ती असते. कोर्ट कचेरीमध्ये दीर्घकाळ चाललेली प्रकरणे अथवा खटल्यांचा निकाल आपल्या बाजूने लागेल, त्यामुळे आनंदी आणि उत्साही राहाल. पुढील नवी कामे हाती घ्या. तसेच राजकीय क्षेत्रात कार्य करणाऱ्या सन्माननीय व्यक्तीकडून महत्त्वाची कामे करून घेऊ शकाल, त्यांची मदत मिळेल. जमीन जुमला, स्थावर संपत्तीचे वडिलोपार्जित संपत्ती इत्यादी क्षेत्रातील दीर्घकाळ रखडलेली प्रकरणे मार्गी लागतील. कुटुंब परिवारात वैयक्तिक मोठे उत्सव समारंभ होतील आणि किंवा त्यांचे नियोजन होईल. नातेवाईक आप्तेष्ट भेटतील. या काळात आपल्याला उत्पन्न व धनात वृद्धी झालेली दिसेल. त्याचबरोबर कुटुंब परिवारात सकारात्मक परिणाम पाहावयास मिळतील. सभा समारंभाची नियंत्रणे मिळतील. आपली उपस्थिती सन्माननीय असेल. कुटुंब परिवारातील महिला वर्ग आपली कार्य, आपल्या जबाबदाऱ्या मन लावून पार पाडतील. त्यांच्या मनात आत्मसंतुष्टीचा भाव उत्पन्न होईल. नोकरीत कार्यरत महिलांना अनुकूल कालावधी आहे. त्यांनी केलेल्या कार्याची प्रशंसा होऊन गौरव प्राप्त होईल. दीर्घकालीन रखडलेली कामे या काळात हातावेगळे करू शकाल. नोकरीमध्ये प्रशंसा होईल. केलेल्या कामाचे फळ मिळेल. वरिष्ठांशी संबंध सुधारतील. पदोन्नती, वेतनवृद्धी मिळू शकते. आपल्या कार्यक्षेत्रात उन्नती करण्याच्या अनेक संधी चालून येतील. त्या संधीचा फायदा घ्या. गृहिणींना घरात जास्तीचे काम करावे लागेल. पुढील राशी वृश्चिक. या राशीचे चिन्ह नावाप्रमाणे विंचू. वरवर शांत दिसणाऱ्या या व्यक्ती मोठी मोठा प्रतिहल्ला चढवण्यात मागे पुढे पाहत नाहीत. राशी स्वामी मंगळ आहे. बाकीचं इथे लिहिलेलं आहे. चालू नोकरीमध्ये वरिष्ठांचे तसेच सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. त्यामुळे आपण आपल्या हातातील महत्त्वाची कामे पूर्ण करू शकाल. नोकरीमधील कामामध्ये विशेष स्वारस्य घ्याल. महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडू शकाल. त्यामुळे वरिष्ठ खुश होतील. परिणामतः त्यांचे फळ आपल्याला नक्की मिळेल. आपल्या कार्यक्षेत्रातून आपल्याला प्रवास करावा लागू शकतो, परंतु प्रवासात आपल्या आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे ठरेल. काहींना उष्णताजन्य विकार सतावण्याची शक्यता आहे. तसेच काहींना त्वचा रोगापासून त्रास होण्याची शक्यता आहे. कुटुंब परिवारातील तरुण तरुणीच्या चिंता मिटतील. विवाहयोग्य तरुण तरुणींचे विवाह ठरण्यातील अडचणी दूर होतील. तसेच नोकरीविषयक प्रश्न संपुष्टात येतील. आराम व विलासिता यावर आपला खर्च होईल. घरात आरात आरामदायक वस्तूंची खरेदी होईल. घरात भौतिक सुख सुविधा वाढवण्यासाठी खर्च होईल. त्याचबरोबर साहित्य क्षेत्रातील मंडळी व बुद्धजीवी मंडळी यांनी प्रसिद्धी मिळेल. समाजातील प्रभावशाली थोरा मोठ्यांचे परिचय होतील. त्यांचे मार्गदर्शन आणि मदत मिळेल. व्यवसाय धंद्यात आपली विक्री वाढून उलाढाल वाढेल. कुटुंब परिवार दाम्पत्य जीवनात शुभ समय आहे. सुखशांती राहील. प्रेमात यश संबंधित करता येईल. अनुकूल प्रतिसाद मिळेल. पुढील राशी धनु.
धनु ही राशी अग्नितत्वाची, स्वभाव मुळातच तापट स्वार्थी असतो, तसेच शीघ्रकोपी असतो. धाडस, कामातील वेग, दयाळूपणा ही महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. या राशीचिन्ह धनुष्यबाण घेतलेली चार पायाची व्यक्ती असे आहे. या राशीचा स्वामी गुरु आहे. बदलत्या ग्रहमानाच्या पार्श्वभूमीवर सध्याचा कालावधी हा काहीसा प्रतिकूल राहील. कुवेगाच्या पार्श्वभूमीवर सकारात्मकमध्ये कमी येऊ शक शकते. आपल्या कार्यक्षेत्रात तसेच व्यवसाय धंद्यात व नोकरीमध्ये निर्णय घेताना शांतपणे पूर्ण विचारांती घेणे हिताचे ठरेल. त्याचप्रमाणे कुटुंबाबरोबर शांतता नांदण्यासाठी आपल्या वागण्यावर बोलण्यावर नियंत्रण ठेवावे हवे. बहुतेक सगळीकडून नकारात्मकता दिसून येत असल्या कारणाने आपल्या स्वभावात चिडखोरपणा डोकावण्याची शक्यता आहे. नियोजित कार्यात अडथळे येऊ शकतात व कार्य पूर्ण होण्यासाठी लंबट लागू शकतो. त्यातच खर्चाचे प्रमाण वाढू शकते. कुटुंब परिवारातील सदस्यांच्या वाढत्या मागण्या पूर्ण कराव्या लागू शकतात, त्यामुळे तारांबळ उडेल. काहींना व्यवसाय धंद्यामध्ये अथवा आपल्या कार्यक्षेत्रात प्रतिष्ठाविषयक प्रश्न सतावू शकतात. तसेच वैवाहिक जीवनात वादविवादाचे प्रसंग उद्भवू शकतात. त्यामुळे ज्या प्रसंगामुळे वादविवाद निर्माण होऊ शकतात अशा प्रसंगांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणे हिताचे ठरेल. नोकरीमध्ये वरिष्ठांच्या बरोबर विसंवाद घडण्याची शक्यता आहे. नाते खराब होऊ शकतात. त्याचप्रमाणे सहकाऱ्यांबरोबर कलह सदृश स्थिती निर्माण होऊ शकते. आपल्या बुद्धी व वाणीचा ऱ्हास होऊन गोंधळलेल्या मनस्थितीत राहाल. अनावश्यक खर्चात वृद्धी झालेली दिसेल. आपण आपल्या कार्यक्षेत्रात तसेच कुटुंबात पुरेसे लक्ष न दिल्याने निर्णय चुकू शकतात. बेपर्वाई व आळस यापासून अलिप्त राहा. जास्तीत जास्त आपल्या कार्यात कार्यमग्न राहण्याचा प्रयत्न करा. कुटुंब परिवारातील तरुण तरुणींचे प्रश्न सुटतील, त्यांना नवीन नवीन संधी मिळेल. त्यामुळे काही प्रमाणात कुटुंबातील वातावरण चांगले राहू शकते. दहावी रास मकर. मकर ही रास चर व पृथ्वी तत्वाची आहे. धूर्तता हे वैशिष्ट्य आहे. स्वभाव शांत, निश्चय, सोशिक, स्वाभिमानी तसेच व्यवहार चतुर असतात. या राशीचे चिन्ह मगर आहे. राशीस्वामी शनी महाराज आहेत. नोव्हेंबर वीसशे पंचवीस नोकरीतील ताणतणाव जातील. चालू नोकरीमध्ये गेल्या काही दिवसात जे ताणतणाव आपण झेलत होता ते आता नाहीसे होतील. एखादी गुप्त चिंता असल्यास ती संपुष्टात येईल. वरिष्ठांच्या बरोबरील संबंध सुधारतील. मात्र कुटुंब परिवारात वादविवादाची शक्यता नाकारता येत नाही. छोट्या मोठ्या प्रसंगावरून होऊ घातलेल्या वादविवादांच्या कडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यास कुटुंब परिवारातील वादविवाद होणार नाही व शांतता टिकेल. शांतता टिकवण्यासाठी आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या मध्ये झालेले गैरसमज दूर करावे लागतील. विशेषतः जोडीदाराशी मतभेद संभवतात. जोडीदाराला समजून घेण्याची गरज. प्रेम प्रकरणांमध्ये एकमेकांना समजावून घ्या, वादविवाद नकोत. बाकी व्यवसाय धंद्यात व्यावसायिक उपक्रम यशस्वी होतील. व्यवसाय धंद्यामध्ये नवीन संकल्पनांचा वापर यशस्वी होईल. वाढून नफ्याचे प्रमाणात वाढ होईल. भागीदारीचे व्यवसाय चांगला चालेल. भागीदारीचे मते व्यवसायासाठी पोषक ठरते. सहकुटुंब सहपरिवार प्रवासाचे नियोजन ठरेल.
सामाजिक मानसन्मान मिळू शकतो. शैक्षणिक क्षेत्रातील जातकांसाठी अनुकूलतेने व्यापलेला कालावधी असेल. जे विद्यार्थी विद्यार्थिनी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, त्याचप्रमाणे उच्च शिक्षण घेत आहेत, विशेषतः इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र या विषयांचा अभ्यास करत आहेत, तयारी करत आहेत, अशा विद्यार्थ्यांना प्रगती करण्याची, पुढे जाण्याची संधी प्राप्त होताना दिसेल. परदेशी जाऊन उच्च शिक्षण घेण्याचे मार्ग प्रशस्त होतील. कुंभ राशी, अकरावी रास. कुंभरास वायुतत्वाची असून स्थिर राशी आहे. बुद्धिमान, कल्पक, रागिष्ट, आळशी ही वैशिष्ट्ये हातात घट घेतलेला पुरुष हे चिन्हच राशी स्वामी शनी महाराज. मित्रमंडळांच्या वर्तुळातून लाभ. चालू नोकरीमध्ये राजकारण व गटबाजीपासून दूर राहा. त्यातून त्रासदायक प्रसंग निर्माण होण्याची शक्यता आहे. आपल्या विरुद्ध काही वेळेस घटनाक्रम घटित होण्याची शक्यता आहे. सावध राहा. आपल्या कामाच्या ज्ञानामध्ये अद्ययावत राहणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे शिस्त पाळा. कायद्याच्या चौकटीत राहून आपली कार्य पूर्ण करा. व्यवसाय धंद्यात जर काय आर्थिक मदत लागत असेल तर बँकेची कामे होतील. कर्ज मंजुरी होईल, परंतु कर्ज मंजूर होताना अडचणी निर्माण होऊ शकतात अथवा त्रास होऊ शकतो. काही वेळेस चुकीच्या व्यक्ती संपर्कात येऊ शकतात. विचित्र स्वभावाच्या व्यक्तींचा संपर्क वाढू शकतो. त्यामुळे सरळ होणाऱ्या कामामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे सावध राहा. योग्य माणसाच्या संपर्कात राहिल्यास फायदा होईल. स्वतंत्र व्यावसायिकांना अनुकूल कालावधी. व्यावसायिक उलाढाल वाढून नफ्याच्या प्रमाणात वाढ होईल. व्यवसायात नवीन संकल्पनांचा वापर यशस्वी ठरेल. त्याचप्रमाणे व्यवसाय विस्ताराच्या दृष्टिकोनातून अनुकूल कालावधी विस्तार व्यवसाय विस्तार करू शकाल. भागीदारीच्या व्यवसायात अनुकूल कालावधी आहे. फायद्याचे प्रमाण वाढेल. विशिष्ट व्यक्तींच्या गाठीभेटीतून लाभ. समाजातील प्रभावशाली व्यक्तींची मदत मिळू शकते. मित्रमंडळाच्या वर्तुळातून आयत्या वेळेस मदत मिळू शकते. मात्र महिन्याच्या उत्तरार्धात आपल्या कार्यक्षेत्रात तसेच कुटुंब परिवारात वादविवाद टाळणे महत्त्वाचे राहील. पुढील राशी आणि अखेरची रास मीन. या राशीचे चिन्ह दोन मासे उलट सुलट आहेत. आपली रास गुरुची आवडती रास आहे. सतत द्विधा मनस्थिती, द्रव पदार्थाची आवड, प्रत्येक गोष्ट दोनदा मिळणे हे चिन्ह दर्शविते. बदलत्या ग्रहमानाच्या पार्श्वभूमीवर आपल्या राशीमध्ये काही शुभ योग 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 होत आहेत. त्याचप्रमाणे काही शुभ ग्रहांची दृष्टीचा लाभ आपल्याला मिळू शकतो. त्यामुळे विशिष्ट स्थिती ज्यांनी लाभ होईल होऊ शकतील. चालू नोकरीमध्ये अपेक्षित घटना घटित होऊन निरनिराळे स्थितीजन्य लाभ होतील. आपण आतापर्यंत काम केलेलेच चे फळ मिळा मिळेल. नवीन जबाबदारी स्वीकारावी लागतील. परदेश गमनही होऊ शकते. नोकरीतील नव्या जडणघडणीतून लाभ होतील. पदोन्नती, वेतन वृद्धी होऊ शकते. जुन्या गुंतवणुकी फलद्रूप होतील. उत्तरार्धातील ग्रहमान अनुकूल असल्यामुळे सरकारी बहुमान मिळतील. व्यवसाय धंद्यामध्ये बदलत्या सहकारी नोकरांचा फायदा मिळेल. कामगाराचे सहकार्य मिळेल. व्यवसायात एक प्रकारची स्थिरता राहील. कुटुंब परिवारातील शिक्षण घेणाऱ्या तरुण तरुणींना अधिक चांगल्या प्रकारे लाभ मिळतील. परदेशी जाऊन उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न साकार होईल. गुरुजन तसेच कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीकडून मदत मिळेल, मार्गदर्शन मिळेल. महिन्याच्या सुरुवातीपासूनच आपल्या आपल्या जीवनामध्ये परिवर्तन झालेले दिसेल. आपल्या कार्यक्षेत्रातून तसेच आपल्या कुटुंब परिवारातून आपल्याला पूर्ण सहकार्य मिळेल. कुटुंब परिवारातील वातावरण सौहार्दपूर्ण राहून आपल्या करिअरमध्ये आपल्याला भावा बहिणीचे विशेष सहकार्य मिळेल. कुटुंब परिवारातील महिला वर्गाकडून आर्थिक मदतही मिळू शकते. व्यवसाय धंद्यातील स्थिती अनुकूल राहून व्यावसायिक स्थिरता लाभेल. व्यावसायिक विस्तारासाठी सदरचा कालावधी उपयुक्त ठरू शकतो. नवीन नियोजन प्रत्यक्षात आकार घेईल. असे एकंदरीत बाराही राशींचे नोव्हेंबर महिन्याचे भविष्य आहे. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्य माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. अवधूत रिसर्चतर्फे आपल्या सर्वांना पुन्हा एकदा thanks.